नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर satish kadam, गाळीव इतिहासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. विमान पूर्णपणे जळून नष्ट झालं किंवा समुद्राच्या तळाशी जरी गेलं तरीसुद्धा एक उपकरण आहे की ज्याला काहीच होत नाही, त्याला ब्लॅक बॉक्स म्हटलं जातं. हे नेमकं काय आहे अगदी थोडक्यात हा विषय आपण जाणून घेऊया. त्यामुळं आपल्याला विनंती करण्यात येते की ज्यांनी सबस्क्राईबचं बटन दाबलं नसेल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आपले जे काही सूचना असेल कमेंटमध्ये द्यायला सुद्धा विसरू नका. त्यानुसार हे विमान हे जे काही साधन आहे प्रवासाचं, तर ते नेहमी कंट्रोल रूमवरनं त्याला नियंत्रित केलं जातं. म्हणजे जी काही खालच्या बाजूला असणारी एक सांकेतिक रेडिओ प्रणाली असते त्याच्यानुसार ते विमान वैमानिकाला थोडंच पुढचं दिसणार आहे, नेमकं कुठं चाललंय, काय केलंय, पांढरं शुभ्र अशा प्रकारचं पुढं आकाश असतं. तर याला नियंत्रित करण्याचं काम खालच्या बाजून तिथं रेडिओ प्रणाली जी असेल तर ती करत असते सांकेतिक स्वरूपात. तर अशा वेळेला या विमानामध्ये नेमकं जो त्याचा काही जे डेटा असेल, त्याची पूर्ण जी माहिती असेल तर ती माहिती एका बॉक्समध्ये, ज्याला आपण वेगळ्या प्रकारचं उपकरण आहे तर त्याच्यामध्ये त्या ठिकाणी रेकॉर्ड केली जाते, मुद्रित केली जाते. तर यालाच ब्लॅक बॉक्स म्हटलं जातं. खरं तर हा ब्लॅक बॉक्स हा जुना शब्द आहे. ज्यावेळेस विमानाचा शोध लागला 1937-47 पासून याचा वापर सुरू झाला. तर ही जी काही उपकरण असेल हे प्रकाशरोधक एका डबीमध्ये त्या ठिकाणी बसवलेलं होतं, म्हणून त्याला ब्लॅक म्हटलेलं आहे. मात्र खरं तर हे उपकरण थोडंसं नारंगी रंगाचं असतं. तर ह्या उपकरणामध्ये नेमकं काय आहे आणि ते कसं काम करतं, तर त्याच्यानुसार अशा प्रकारची आता जो बदल झालेला आहे ब्लॅक बॉक्समध्ये, तर ते दोन प्रकारची इथं जी प्रणाली बसवलेली असते किंवा जी काही बसवलेली असतात ते, तर त्याच्यानुसार उपकरण, तर त्याच्यानुसार पहिलं आहे या उपकरणाला FDR म्हटलं जातं. तर FDR म्हणजेच फ्लाईट डेटा रेकॉर्डर. आता हे फ्लाईट डेटा रेकॉर्डरचा अर्थ समजला असेल तुम्हाला की फ्लाईट डेटा रेकॉर्ड म्हणजेच जे काही विमान आहे तर त्या विमान चालत असताना त्याच्यामध्ये नेमकं त्याचा जो डेटा आहे, त्याचा जो काय असणारी माहिती असेल ही माहिती या FDR याच्यामध्ये उपकरणामध्ये ठेवलेली असते. एक छोटंसं अशा प्रकारचं असतं. तर त्याच्यामध्ये नेमकं काय काय मग की विमानाचं यामध्ये इंधन किती आहे, इंजिनची परिस्थिती कशा प्रकारची आहे, खाली टायर थोडंच दिसणार आहे त्याला, खाली टायरचं काय चाललेलं आहे, तर ही सर्व माहिती असेल या असणाऱ्या विमानाची सर्व जी माहिती असेल, त्याची कंडिशन कशा स्वरूपातली आहे, ही सर्व या असणाऱ्या जो FDR असतो त्याच्यामध्ये त्या ठिकाणी साठवलेली असते. तर त्याला फ्लाईट डेटा रेकॉर्डर म्हणतात. मग तो सांगत असतो की हे कमी आहे, तो कमी आहे, तर त्याच्यामध्ये जे काय असेल तर ते रेकॉर्ड केलं जातं. आणि दुसरा सर्वात महत्त्वाचा जो काही डिव्हाइस आहे, उपकरण आहे, तर त्याला CVR म्हटलं जातं. तर ते आहे, CVRचा अर्थ होतो कॉकपिट डेटा रेकॉर्डर. म्हणजे कॉकपिटचा अर्थ काय होतो की जो वैमानिक पुढच्या बाजूला जिथं बसतो, ज्याला आपण केबिन म्हणतो, जर रेल्वेचं धरलं तर केबिन, जिथं हा पायलट बसतो तर त्याला कॉकपिट म्हटलं जातं. तर कॉकपिटमध्ये सुद्धा जो CDR असतो तर तो रेकॉर्डिंग करत असतो. तर ही रेकॉर्डिंग म्हणजेच पायलट जो असेल खाली नियंत्रण कक्षेशी जो बोलत असतो तर त्याचं पूर्णपणे रेकॉर्डिंग त्या ठिकाणी या उपकरणामध्ये होत असते. तर अशा रीतीने एकंदर FDR आणि CDR ही दोन उपकरणं जी आहेत, ही दोन उपकरणं विमान जळून पूर्णपणे नष्ट झालं तरीसुद्धा या उपकरणाला थोडंही इजा पोचत नाही आहे. त्याचं कारण असं आहे की ही ब्लॅक बॉक्स जे असतात तर ब्लॅक बॉक्स जवळपास 1100 अंश सेल्सिअसला सुद्धा याच्या आगीच्या भक्ष्यस्थानी पडलं तर काही होणार नाही. आणि एवढी आग तर नसते, 1100 सेल्सिअस म्हटले तुम्हाला, तर एवढ्या असणाऱ्या आगीच्या भक्ष्यस्थानी जरी विमान पडलं तरीसुद्धा हा ब्लॅक बॉक्स पूर्ण कॉकपिट नष्ट होते, मात्र ब्लॅक बॉक्स तशाच तसं त्या ठिकाणी राहतो. याशिवाय ज्यावेळेला विमान एखादं समजा समुद्रामध्ये त्याचा अपघात झाला आणि ते खालच्या बाजूला बुडालं तरीसुद्धा विमान समुद्राच्या तळाशी गेलं किलोमीटरवर म्हणेन तरीसुद्धा हा 90 दिवसापर्यंत आपले जे सिग्नल असतील तो पाठवू शकतो किंवा बरेच दिवस किंवा कित्येक दिवस वर्ष त्या असणाऱ्या ब्लॅक बॉक्सला काही होत नाही आहे. त्यामुळं हे जे काही विमान ज्यावेळेस अपघात होतो तो पाण्यात हो किंवा कुठेही जमिनीवर हो, तर त्यावेळेला त्याचे जे इंजिनियर्स असतात किंवा वैमानिक जे काही शास्त्रज्ञ असतील, इतर जे काही संशोधक असतील, त्याचे शोध घेणारी मंडळी असतात, पहिल्यांदा अपघात झाल्याबरोबर हे दोन ब्लॅक बॉक्स त्या ठिकाणी पटकन आपल्या ताब्यामध्ये घेतात. कारण का त्याच्यामध्ये सर्व यंत्रणा जी असेल ही यंत्रणा किंवा जी काही चाललेलं होतं विमान अपघातापूर्वी हे याच्यामध्ये रेकॉर्ड केलेलं असतं. विमान अपघात झाला कसा, पायलट शेवटच्या वेळेला काय बोललेलं आहे, त्याचं नियंत्रण कक्षेशी काही संभाषण झालं असेल तर ते नेमकं काय होतं, या सर्व गोष्टी याच्यामध्ये रेकॉर्ड करून साठवलेल्या असतात. आणि यामुळं नेमकं विमानाचा अपघात का झाला याची सर्व कारणं त्याच्यामध्ये आहेत या दोन ब्लॅक बॉक्समध्ये. आणि त्याच्याचबरोबर पुढं तशा प्रकारचे अपघात होऊ नये याचीसुद्धा काळजी या असणाऱ्या ब्लॅक बॉक्सच्या रेकॉर्डमुळं आपल्याला जे रेकॉर्ड केलेले असते त्याच्यामुळे आपल्याला म्हणजे सापडते किंवा त्याचे पुढची दक्षता घ्यायला ते सोपं जातं. एकंदरच FDR आणि CDR ज्याच्यामध्ये विमान अपघातापूर्वीचं सर्व संभाषण त्याच्यामध्ये सर्व असणारी विमानाची कंडिशन परिस्थिती त्याच्यामध्ये रेकॉर्ड केलेली असते, जेणेकरून हा विमानाचा खरं तर सर्व काही असणारा गाभा आहे. आणि ते आपल्याला सांगितल्यानुसार हे ब्लॅक बॉक्स विमान पूर्णपणे नष्ट जरी झालं तर या असणाऱ्या ब्लॅक बॉक्सला काही होत नाही. आणि म्हणून विमान प्रणालीमध्ये किंवा विमानामध्ये ब्लॅक बॉक्स हा महत्त्वाचा घटक आहे, जो की अपघाताचं पूर्णपणे आपल्याला खऱ्या अर्थानं वेगळ्या प्रकारचं माहितीचा ठेवा असेल हा आपल्यासमोर या ठिकाणी आणतो. त्यामुळं हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला निश्चित सांगा, लाईक करा आणि आपल्या सूचना मांडायला विसरू नका. पुन्हा एकदा ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.